नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये फिश थालीची recipe पाहणार आहोत. तर या थालीमध्ये मी इथे काय काय बनवलं आहे पहा. भात आहे, चपात्या आहेत, बोंबीलचा झणझणीत असा रस्सा आहे. त्यानंतर मी इथे हलवा फिश घेतले आहे, त्याच्या डोक्याची छान अशी कढी बनवली आहे किंवा सार बोलू शकता. आणि मस्त असा इथे हलवा फ्राय केला आहे. आणि फिश थाली म्हटलं की फिश थालीमध्ये सोलकढी ही आलीच, त्यामुळे इथे मी सोलकढी देखील बनवली आहे. तसेच तोंडी लावायला इथे कांदा, टोमॅटो आणि लिंबू आहेच. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. आणि आत्ताच तुम्ही आपल्या या recipe ला लाईक करा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपीज घेऊन येईन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. इथे मी हलवा फिश आणि बोंबील फिश घेतले आहेत. तर हलवा फिश अशा प्रकारे मी पातळ कापून घेतले आहेत, कारण आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. आणि एक बोंबील घेतला आहे, त्या बोंबीलपासून आपण झणझणीत रस्सा बनवणार आहोत आणि डोक्यापासून सार करणार आहोत. तर ही मच्छी स्वच्छ मी धुवून वगैरे घेतली आहे. आता आपण हलवा fishfry करण्यासाठी मसाला तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, दहा बारा लसणाच्या कळ्या, दीड इंच आलं घेतलं आहे, दोन चमचे मी इथे काश्मीरी चिली पावडर घेतली आहे. सुरुवातीला एक चमचा घेतली होती, त्यानंतर एक चमचा पुन्हा वाढवली. आणि अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्ध्यापेक्षा कमी हळद पावडर आणि थोडंसं पाणी टाकून आपण छान अशी मऊसूत पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता ही पेस्ट तयार झाली आहे. आपण ही पेस्ट मच्छीला लावून घेणार आहोत. त्या अगोदर आपण हलवा फिश आहे त्यावर दोन चमचे आगळ लावून घेऊया. तुमच्याजवळ जर आगळ नसेल तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये कोकम भिजत ठेवा पंधरा ते वीस मिनिटे आणि त्याचं कोकमपासून पाणी काढा आणि ते पाणी तुम्ही मच्छीला लावू शकता. त्यानंतर आपण इथे ही मसाला तयार करून घेतलेली पेस्ट आहे ती या मच्छीवर ओतूया. चवीपुरता मीठ आणि थोडंसं तेल टाकून.
हा मसाला आपल्याला पूर्ण मच्छीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. ह्या हलवा मच्छीचे जो शेपटीकडील भाग आहे त्याला आपण खाच करून घेतलेले आहे, त्यामध्ये देखील मसाला व्यवस्थित भरायचा आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित मसाला लागेल. आणि आता हा सर्व मसाला व्यवस्थित मच्छीला लावून झाला आहे. आपण पंधरा ते वीस मिनिटे मॅरिनेशनसाठी ठेवणार आहोत, म्हणजे हा मसाला व्यवस्थित या मच्छीमध्ये मुरला जाईल. तर मच्छीमध्ये मसाला मुरतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे आपण आता बोंबीलचा झणझणीत रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर एका पातेल्यात मी एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अर्धा कांदा कापून घेतला आहे मध्यम आकाराचा आणि एक टोमॅटो जाडसर कापून घेतला आहे, ते आपल्या ते आपण या तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी बेडगी मिरची आणि तेजा मिरची घेतली आहे. चार बेडगी मिरची आणि दोन तीन तेजा मिरची घेतली आहे आणि लसणाच्या इथे मी सात आठ पाकळ्या घेतल्या आहेत. तसेच एक वाटी भरून ओलं खोबरं घेतलं आहे. आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी धने टाकायला विसरली होती, त्यामुळे सर्वात शेवटी मी इथे दोन चमचे धने घेतले आहेत. तर हे वाटण एका साईडला करून मधोमध आपल्याला धने टाकायचे आणि थोडंसं वरून तेल टाकून मसाला अजून दोन ते तीन मिनिटे परतून घेऊया. आता हे वाटण तयार झालं आहे. आपण हे वाटण काय करूया, थंड होते तोपर्यंत आपण इथे कुकर लावून घेऊया. तर भातासाठी इथे मी डब्यामध्ये दीड वाटी तांदूळ घेतले आहेत. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. त्यानंतर दीड वाटी तांदळासाठी मी ते तीन वाटी पाणी घेतलं आहे. तांदूळ जर नवीन असतील तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी करायचं. हे तांदूळ जुने आहेत त्यासाठी हे पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. तर कुकरमध्ये खाली तळाला अर्धा ग्लास पाणी ओतून त्यावर जाळी ठेवून मी कुकरचा डबा ठेवला आहे. आता कुकर लावून घेऊया. आता आपला हा मसाला थंड झाला आहे, तर मिक्सरच्या भांड्यात आपण हे खोबऱ्याचं वाटण तयार करणार आहोत. तर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून छान अशी मऊसूत पेस्ट तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता रंग फार सुरेख आला आहे. इथे मी गॅसवर मातीचं भांडं ठेवलं आहे. तर आपण बोंबीलचा झणझणीत रस्सा या मातीच्या भांड्यामध्ये बनवणार आहोत. त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतलं, तेल पूर्ण भांड्यामध्ये पसरवून घेतलं. त्यानंतर आपण हे वाटण तयार केलं आहे या तेलामध्ये ओतून छान परतून घेऊया. या वाटणाला उकळी यायला लागली की आपण लगेच यामध्ये बोंबील टाकणार आहोत.
आपल्याला या वाट वाटणामध्ये ना कोणत्याही प्रकारचा मसाला टाकायचा नाही आहे. आपण जे वाटण तयार केलं होतं ना मिरच्या वगैरे टाकून, त्यातच आपल्याला या बोंबीलचा झणझणीत असा रस्सा बनवायचा आहे. खूप भारी चव येते, जबरदस्त लागतं चवीला. तर आता आपण झाकण ठेवून पाच मिनिटं मोठ्या आचेवर आपण हे शिजवून घेणार आहोत. बोंबील शिजत आहेत तोपर्यंत आपण इथे fishfry करून घेऊया. तर इथे आपण रव्यामध्ये घोळवून घेतलेले फिश आहेत. रवा आणि त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकले थोडंसं आणि या रव्यामध्ये मी थोडं लाल तिखट आणि मीठसुद्धा टाकलं होतं. यामध्ये फिश छान घोळवून घेऊया. त्यानंतर आपल्याला तव्यावरती फिश मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपले बोंबील मस्तपैकी शिजले आहेत. बोंबील शिजायला जास्त वेळ देखील लागत नाही. बोंबील शिजायला जास्त वेळ देखील लागत नाही. अगदी कमीत कमी वेळेमध्ये हे बोंबील शिजतात. तर आपलं इथे बोंबीलचा झणझणीत रस्सा तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर गार्निशिंगसाठी टाकूया. तर आपण आता हे भांडं उतरवणार आहोत. फिश पाहू शकता, फिश आपल्याला अशा प्रकारे तवा आहे तो सरकवायचा आहे मागे पुढे, म्हणजे सर्व बाजूने आपली ही मच्छी शेकली जाईल. तर तीन मिनिटानंतर आपण खालची बाजू वरती करून घेणार आहोत. खालच्या बाजूने आपला हा fishfry झाला आहे, तर वरची बाजू आहे ती शेकून घेणार आहोत. तो साईडने आपल्याला बाजूने थोडं थोडं तेल टाकायचं आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकूया. कढीपत्त्याचा छान असा सुगंध आहे तो या फिशमध्ये उतरला जातो. तुम्ही सुरुवातीला देखील कढीपत्ता तेलामध्ये टाकू शकता. आता मी हा वरून टाकला आहे आणि थोडंसं तेल देखील टाकूया. त्यानंतर आपण सर्व बाजूने हा फिश असा शेकून घेणार आहोत, म्हणजे कुठेच कच्चा राहणार नाही. तर आपला इथे हलवा फिश देखील फ्राय करून झाला आहे. आपण आता इथे हलवा फिश आहे त्याच्या डोक्याची कढी करणार आहोत. त्यासाठी मसाला घेतला आहे, एक वाटी खोबरं, टोमॅटो घेतला आहे मोठा एक, आणि चार लसणाच्या कळ्या घेतल्या आहेत, आल्याचा तुकडा आणि एक चमचा धणे, आणि इथे मी बेडगी मिरची आणि तेजा मिरची घेतली आहे. बेडगी मिरची मी इथे दोन ते तीन घेतले आहेत आणि तेजा मिरची देखील दोन ते तीन घेतली आहे. तेजा मिरची चवीला तिखट असते, त्यामुळे त्याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे छान अशी आपण मऊसूत पेस्ट तयार करून घेणार आहोत. इथे पाहू शकता आपली इथे मऊसूत पेस्ट म्हणजे वाटण तयार झालं आहे. आता एका पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ओतूया. त्यानंतर आपण हे वाटण तयार करून घेतलं आहे ते यामध्ये ओतणार आहोत आणि छान असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. यामध्ये देखील आपल्याला कोणतेही मसाले टाकायचे नाही आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण लागलं होतं, यामध्ये आपण कोमट पाणी टाकून हे पाणी आपल्याला या वाटणामध्ये ओतायचं आहे.
आता आपल्याला हे सार किंवा कढी आहे ती किती पातळ हवी आहे किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार आपल्याला पाणी यामध्ये वाढवायचं आहे. त्यानंतर मी इथे कोकम टाकले आहे. कोकम जास्त आंबट असेल तर प्रमाण कमी करायचं. हे कोकम जास्त आंबट नाही आहे म्हणून मी थोडं जास्त टाकलं आहे. सात आठ कोकम घेतले आहेत. तर या कढीला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये हलव्याचे जे डोके आहेत स्वच्छ धुवून ठेवलेले ते आपण यामध्ये ओतणार आहोत. तर इथे छान अशी उकळी काढून घेऊया. मस्त पाच मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकूया, वरून कोथिंबीर टाकूया आणि छान अशी दणदणून एक उकळी आणूया. तर इथे आपलं छान कढी तयार झाली आहे. पाहू शकता इथे आपली संपूर्ण थाली तयार आहे. मस्त असा झणझणीत बोंबीलचा रस्सा तयार आहे, fishfry तयार आहे. त्यानंतर डोक्यापासून बनवलेली कढी आहे, सोलकढी आहे, तसेच भात, चपाती, कांदा, टोमॅटो आणि लिंबू आहे. तर या जेवायला मस्त असा फिश थालीचा बेत झाला आहे. आशा की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.